नमस्कार मंडळी, जेव्हापासून हा नाश्ता माझ्या घरी बनतो तेव्हापासून मुद्दामून माझ्या घरी भात शिल्लक ठेवतात. दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच भरपूर चविष्ट लागतो. माझी मुलगी तर आठवड्यातून 3 ते 4 वेळा हा नाश्ता बनवायलाच लावते. एकदा बनवून घरच्यांना खाऊ द्या, त्यांना विश्वासच वाटणार नाही असा अप्रतिम चवीचा भन्नाट पदार्थ शिळा किंवा ताज्या भाताने बनतो. तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता लगेच अशी खमंग रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी शिळा भात घेतलेला आहे. तुम्ही ताजा भात वापरत असाल तरी चालेल आणि कोणतेही तांदूळ वापरत असाल म्हणजे कोणत्याही तांदळाचा भात तुम्ही वापरू शकता. इंद्रायणी, कोलम, बासमती, कोणत्याही तांदळाचा भात तुम्ही वापरू शकता. आता ह्याच वाटीने मी पाव वाटी रवा घेत आहे. बारीक जाड कोणताही रवा चालू शकतो याला, फक्त बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला रवा पाहिजे. आणि ह्याच वाटीने पाव वाटी दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी पाव वाटी घेतलेली आहे. तुम्ही दही जास्त आंबट घेत असाल तर 2 चमचे दही वापरू शकता आणि थोडंसं पाणी वापरू शकता. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी तुम्ही सेट करून असं माप घेऊ शकता. मी सुद्धा असंच घेतलेलं आहे, म्हणजेच की ही वाटी मी ज्या वाटीने सर्व जिन्नस घेतलेला आहे ती वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा कोणत्याही भांड्याने सर्व जिन्नस मोजून घेत असाल तर त्याच भांड्याने पाव वाटी रवा आणि पाव वाटी दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट असेल तर 2 चमचे घ्या, जास्त घेऊ नका आणि थोडंसं पाणी शिपडू शकता. आणि हो मंडळी, तुम्ही जास्त बॅटर पातळ करायचे नाही. समजा चुकून जास्त बॅटर पातळ झालं असेल म्हणजेच की दही जास्त पडली असेल तर थोडासा रवा वापरू शकता, किंवा जास्त घट्टपणा आला असेल ह्या मिश्रणाला म्हणजेच की ह्या बॅटरला तर थोडंसं दही किंवा थोडंसं पाणी शिपडून घेऊ शकता. तर मंडळी, आपण पाहू शकता परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. ना जास्त घट्ट आहे ना जास्त सैल आहे. परफेक्ट मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे या नाश्त्यासाठी. आता ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रव्याला थोडा वेळ आपल्याला भिजत ठेवायचा आहे. एक 5 मिनिटापर्यंत झाकण लावून ह्याला भिजत ठेवू. आता नाश्ता म्हणला की चटणी तर हवीच, ते सुद्धा झटपट आणि तितकीच चविष्ट. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे हे बारीक शेव घ्यायचे आहेत. तुमच्याकडे बारीक शेव नसेल तर कोणतीही जाड शेव वापरू शकता किंवा पूर्णपणे हे शेव ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. पण ह्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवून पहा. खरं मंडळी, नाश्ता सोडून तुम्ही चटणीच चाटून पुसून खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता चटणीच्या बाइंडिंगसाठी 1 चमचे फुटाणे किंवा भाजलेले शेंगदाणे वापरू शकता. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे कढीपत्ता घ्यायचे आहेत, फ्लेवर चांगला येईल. भरपूर प्रमाणात इथे कोथिंबीर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याला अगोदर बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर बारीक करून घेतलं की चांगलं वाटलं जातं. नंतर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी वापरा. तुम्हाला चटणी कशी आवडते खायला, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने पाणी वापरून ही चटणी एकदम बारीक वाटून घ्या. तर मंडळी, चटणी वाटून झाली की ह्याला वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पाहू शकता इतकी पातळ कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे.
ह्याच्यामध्ये मी लसूण नाही वापरलेला आहे ना आलं वापरलेलं आहे, तरी सुद्धा चवीला एकदम बेस्ट लागते. आणि आता ह्याला तडका देण्याची गरज नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये नारळ नाही वापरलेला आहे. तुम्ही 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून ह्याला टिकवून खाऊ शकता. तर मंडळी चटणी अशी तयार झाली की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या घ्यायच्या आहे. मी इथे गाजर घेत आहे. अगोदर गाजरची वरची आपल्याला अशी थोडीशी साल काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे भाज्या एकदा चांगल्या प्रकारे. मी इथे गाजर किसून घेत आहे. तुम्ही वाटलं तर गाजरला एकदम बारीक कापून घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. या कांद्याला सुद्धा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे चॉपर असेल त्याच्यामध्ये सर्व भाज्या टाकून तुम्ही एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे. लाल ढोबळी मिरची घेतलेली आहे, टमाटर नाही बरं का, लाल ढोबळी मिरची आहे, ह्याला सुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. बारीक कापून कोथिंबीर घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या 3 घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, बीन्स घेऊ शकता, फक्त टमाटर घेऊ नका, टमाटरला जास्त पाणी सुटतं कारण की आपण दही अगोदरच वापरलेली आहे. टमाटर जागी तुम्ही कोबी घेऊ शकता. असं सर्व भाज्या कापून झाल्या की सर्व आपल्याला या मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच आपल्याला कोणतेच पावडर मसाले वापरायचे नाही, फक्त 2 खडे मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे मी पाव चमचा ओवा वापरत आहे. ओवा असा हाताने क्रश करून टाक, म्हणजे फ्लेवर ह्याचा चांगला येईल, एकदम समोसासारखा फ्लेवर येईल. आणि सोबतच अर्धा चमचा जिरे वापरायचा आहे, आणखीन काहीच वापरायची गरज नाही. तुम्ही वापरल्यास तर काळी मिरी पावडर वापरू शकता किंवा काळ्या मिऱ्याला थोडंसं ठेचून याच्यामध्ये वापरू शकता चव चांगली येण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. भिजल्यानंतर बॅटर मस्त सेट झालेला आहे, थोडासा घट्टपणा आलेला आहे बॅटरला. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता दही भातामध्ये चांगल्या प्रकारे भाज्या एकजीव झालेल्या आहेत आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे. पाहू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली आहे. आता ह्याला बाइंडिंग ही एकदम चांगली येणार. थोडीशी ह्याची टेस्ट करून बघा, मीठ कमी जास्त असेल तर मीठ वापरा तुम्ही, आणि तुम्हाला आणखीन तिखट पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता किंवा चव चांगली येण्यासाठी आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. मी कोणतेच मसाले न वापरता, आलं लसूणची पेस्ट न वापरता झटपट ही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा शाळेच्या डब्याला हा मस्त पर्याय आहे. काहीच तुम्हाला कळत नसेल नाश्त्याला काय बनवू किंवा डब्याला काय बनवू, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांना भरपूर आवडेल. आता काय करायचं, थोडंसं हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. 2 ते 3 थेंब तेल लावायचं आहे आणि ह्याच्यामधलं थोडंसं आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि ह्याचं पहिलं लिंबा एवढा आकाराचा लाडू बनवायचा आहे. आणि लाडू बनवलं की ह्याला असं चपटं करायचं आहे. आपल्याला असे चपटे चपटे वड्यासारखे हे नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता असं चपटं करून ह्याला आकार द्यायचा, लहान मोठा जसं तुम्हाला आवडेल तसा आकार देऊ शकता. तर मंडळी असं एक एक करून असं स्टीमर प्लेटमध्ये ठेवायचं आहे किंवा अशा चाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि चाळणीला खालून आपल्याला तेल लावायचं आहे किंवा तुम्ही स्टीमर प्लेट वापरत असाल तर त्याला खालतून तेल लावा चांगल्या प्रकारे. चला तर मंडळी पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे अगोदरच मी तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये अर्धा ते 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणतीही वाटी ठेवू शकता पसरट, किंवा तुम्हाला स्टीमरमध्ये वाफवायचं नसेल तर तुम्ही इडली स्टीमरचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्यामध्ये एकत्रच 16 ते 17 असे नाश्ते तयार होऊ शकतात. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे. 7 ते 8 मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घेऊ.
7 ते 8 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह मंडळी, पाहू शकता सोडा इनो न वापरता मस्त टम्म फुगलेले आहेत आणि मस्त बाइंडिंग असल्यामुळे कडकपणा आलेला आहे याला, अजिबात ढिल्ले नाहीत, म्हणजेच की अजिबात सैल झालेले नाही. आता याला काय करायचं, आता ह्या चाळणीला बाहेर काढायचं आपण आणि थंड झाल्यावर डिमोल्ड करायचं बरं का. आणि पाणी सुद्धा कमी झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी आणखीन वाढवणार आहे. असं पाणी वाढवायचं आहे आणि पुन्हा ह्याच्यामध्ये दुसरे तयार करून ठेवलेले नाश्ते या प्लेटमध्ये, चाळणी नाही वापरलेली आहे, प्लेटमध्येच मी नाश्ते तयार करून घेतलेले कारण की एकच चाळणी आहे माझ्याकडे. आता पुन्हा झाकण लावायचं आहे. 7 ते 8 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून ह्याला पण स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी, नाश्त्याला आपल्याला शेवटची वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे एक शेवटची प्रोसेस बाकी आहे. या नाश्त्याला फायनल टच दिला की चवीला एकदम अप्रतिम होतो, एकदम भन्नाट लागतो हा नाश्ता. त्यासाठी इथे मी कढाई घेतलेली आहे. आता ह्या कढाईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे किंवा हा नाश्ता तुम्ही बटरमध्ये सुद्धा फ्राय करू शकता किंवा तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी चांगल्या प्रकारे अगोदर चटकू देऊ. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते 1 चमचा सफेद तीळ टाकायचा आहे किंवा काळे तीळ वापरलं तरी चालेल. पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे कारण की तेल आपल्याला जास्त प्रमाणामध्ये गरम नाही पाहिजे. तर शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि काही सेकंद चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं कच्चेपणा निघून गेला काही सेकंदानंतर तर ह्याच्यामध्ये आपल्याला जितकं ह्या पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये हा नाश्ता बसेल तितका आपण ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम झटपट रेसिपी आहे, फक्त 1 चमचा तेलाचा वापर करायचा आहे आणि मस्त असा बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट असा नाश्ता तयार होतो. कोणालाच कळणार नाही, तुम्ही ज्यांना खायला देणार हा नाश्ता जो कोणी खाईल त्यांना कळणार सुद्धा नाही की हा शिळ्या भातापासून बनलेला आहे किंवा ताज्या भातापासून बनलेला आहे. इतका अप्रतिम लागतो मंडळी, एकदा तुम्ही बनवून पहा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल म्हणजेच की पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं 1 ते 1.5 मिनिटापर्यंत या नाश्त्याला परतून झालं की शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक कापलेली आणि पुन्हा आपल्याला फक्त काही सेकंद परतून घ्यायचा आहे, म्हणजे नाश्ता पूर्णपणे तयार होतो. असा पूर्ण नाश्ता तयार झाला की याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. मंडळी, रोज तुम्ही मुद्दामून शिल्लक भात वाचवून ठेवणार असा नाश्ता बनवण्यासाठी, इतकं मला खात्री आहे. रोजचे तेच पोहे, उपमा, इडली, डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर ताज्या किंवा शिळ्या भाताने अशी रेसिपी एकदा नक्की बनवा. 1 चमचा तेलाने इतका जबरदस्त नाश्ता आहे आणि मुलांना हा आवडेल सुद्धा. जे शिळा भात खात नसतील तर एकदा ही रेसिपी बनवून त्यांना खायला द्या. नक्की सांगतो तुम्हाला, रोज हीच रेसिपी बनवण्याचे हट्ट करतील. आणि पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे. जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट. असं वरून शेव पसरवायचं आहे. असं वरून शेव पसरवलं की दिसायला आणखीनच चांगलं दिसतं आणि खाण्यासाठीही चविष्ट लागतं. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.